नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आता वाजले आहे 5 आणि आम्ही नुकताच शूट करून, नुकती रील्स व्हिडिओ शूट करून चाललेलो आहे घरी. तर हा आपला शूटर, शूटर म्हणजे व्हिडिओ, जो व्हिडिओ काढतो ना त्याला शूटर म्हणतात. तर काय मग बोलतोय असे दोन शब्द.
मला आता सध्या व्यायाम करायची लय जास्त गरज आहे.
तो हाय असा आहे. तर तुम्हाला ह्याबद्दल काय वाटतं ते कमेंट मध्ये मला नक्की सांगा. तर हे मित्र आपले आलेले आहेत, त्यांना विचारू ह्याच्याबद्दल. तुमचे दोन शब्द होते ह्याच्याबद्दल.
आजकाल लहान मुलांनी सध्या व्यायाम केला पाहिजे.
व्यायाम केला पाहिजे, बरोबर.
थोडंफार चाललं पाहिजे.
चाललं पाहिजे, बरोबर.
जेणेकरून त्यांना व्यायाम केल्यानं त्यांच्या शरीराला चांगली ताकद मिळव.
ताकद मिळेल.
हा.
बरोबर. अजून दोन शब्द.
अजून काय दोन शब्द बोलायचं म्हटलं तरी आपण सध्या व्यायाम केला पाहिजे सगळ्यांनी.
हा, ती व्यायाम कोणी करून घेतला पाहिजे?
आपल्या मॅडमनी मॅडमनी करून घेतला पाहिजे.
मॅडमनी. मॅडमनी. कसा घेतला पाहिजे? योगासन.
योगासन हे सगळे करून घेतले पाहिजे तुझ्या मॅडमनी.
मॅडमने घेतलं पाहिजे योगासन करून.
बरोबर आहे.
का तू
आणि आता संध्याकाळच्या वाजले ते 5 वाजले ते संध्याकाळचे, तरी ह्या टायमिंगला सगळ्यांनी जरा थोडं चाललं ना संध्याकाळी, तास अर्धा तास जरी चाललं, 2-3 किलोमीटर तरी खूप झालं शरीरासाठी.
5. खूप झालं शरीरासाठी. पण मॅडम लक्ष देत नाही जरा.
त्यांची मॅडम लक्ष देत नाही.
हा. चला मित्रांनो, तुमची तिथे मॅडम लक्ष.
आमचे आता सध्या तर कॉलेज बंद आहे, त्यामुळे मॅडमचं काय सांगू शकत नाही, पण व्यायाम चालू आहे सायकलीवरती.
सांगू शकत नाही. तर चला, बाय बाय. हसत राहा, खेळत राहा. Bye bye.
Bye bye.
बघा डॉन माणूस हाय का? कधी पण ह्याला अर्जंट कॉल करा, कॉल करा. ए उचलणार म्हणजे उचलणार. हा आहे देव माणूस.
Any time.
Any time. तुमच्याबद्दल दोन शब्द होत्या काय?
Full service.
Full service, full service.
Full service भेटेल तर तुम्हाला अड्डा आहे आपला.
अड्डा आहे. असं यायचं असलं रे अड्ड्यावर या.
व्यायामाचा अड्डा आहे.
व्यायामाचा अड्डा आहे बरं का ते, असं वेगळं काय नाही.
जिम अड्डा.
जिम अड्डा. सब व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा मला. आणि हा, सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला, बाय बाय.